कामगारांच्या हितासाठी कितीही केसेसदाखल झाल्या तरी मागे हटणार नाही. जिल्हाध्यक्ष माजी आमदार राहुलभाऊ बोन्द्रे. कामगार कार्यालय म्हणजे भ्रष्टाचाराचा अड्डा. कामगार कल्याणच्या अधिकाऱ्यांना तीस जुलैपर्यंत अल्टिमेटम. जिल्हा कामगार कार्यालयावर धडकला काँग्रेसचा धडक मोर्चा. कामगारांच्या अनेक समस्या आहेत. त्यांचे लायसन्स रिन्युअल होत नाही. त्यांना जे साहित्य मिळतं त्या साहित्याचं वाटप सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या कार्यालयातून होत आहे. हे सत्ताधारी लोकप्रतिनिधी स्वतःच फोटो लावून त्यांच्या कार्यालयात त्याचे वाटप करत आहेत आणि मोठ्या प्रमाणात कमिशन घेऊन हे जिल्हा कामगार कार्यालय त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम करत आहेत. भ्रष्टाचाराची दलदल झालेली आहे. या कामगार कार्यालयामध्ये कामगारांवर प्रचंड अन्याय होत आहे. तीस तारखेपर्यंत कामगारांचे जे प्रश्न आहेत ते सोडवले गेले नाही तर प्रचंड असा मोर्चा घेऊन काँग्रेस पक्ष येणार आणि या कामगार कार्यालय अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयात त्यांना कुलूप लावून बंद करू. प्रसंगी कामगारांसाठी कितीही केसेस आमच्यावर दाखल झाल्या तरी मागे हटणार नाही, असा इशारा जिल्हाध्यक्ष माननीय आमदार राहुलभाऊ बोन्द्रे यांनी दिला. सर्वप्रथम जिल्हा काँग्रेस कार्यालयात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना स्मृतिदिनी अभिवादन करून तसेच कामगारांना पोवाडा सादर करून धडक आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. आंदोलन जयस्तंभ चौक, संगम चौक मार्गे जिल्हा कामगार कार्यालयावर धडकले. यावेळी विविध घोषणांनी परिसर दुमदुमला होता. तसेच हातात धरलेले विविध मागण्यांसाठीचे फलक, झेंडे लक्ष वेधत होते. जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत असून जिल्ह्यातील कामगारांना गृहोपयोगी संच व इतर आवश्यक साहित्यांचे वाटप करण्यात येत असताना काही मतदारसंघात साहित्य वाटप रखडल्याने वंचित राहण्याची पाळी येऊन ठेपली आहे. एखादा अपघात घडल्यास नोंदणी अभावी कामगार मृत्युमुखी पडल्यास ग्रामसेवक, मुख्याधिकारी की कामगार अधिकारी यापैकी कोणास जबाबदार धरणार? नवीन बांधकाम कामगारांची तात्काळ नोंदणी करण्यात यावी. बांधकाम कामगारांच्या दैनंदिन जीवनात त्यांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांसंदर्भात व मागण्यांसाठी तसेच जिल्ह्यातील बहुतांशी बांधकाम कामगारांनी आपली नोंदणी कामगार कल्याणकारी मंडळात केली असून त्यांना मंडळामार्फत शासनाच्या विविध योजना लागू करण्यात येतात. मात्र अनेक बांधकाम कामगारांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळत नसल्याच्या कामगारांच्या तक्रारी आहेत. त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून व भविष्यासाठी त्यांच्याकडे रोजमजुरीशिवाय पर्याय नाही. तसेच कामगारांच्या कुटुंबातील अनेक हुशार मुला-मुलींकडे आधुनिक साहित्य देखील नाही. बांधकाम कामगारांच्या समस्या दिवसागणिक वाढतच आहेत. या कामगारांसाठी विमा संरक्षण देण्यात आले होते. मात्र सन दोन हजार पंधरा पासून नंतर यासाठी आवश्यक ती पूर्तता न झाल्याने नव्याने नोंदणी झालेले कामगार विमा संरक्षणापासून वंचित आहेत. कामगार कल्याण मंडळांकडून कामगारांसाठी गृहोपयोगी संच उपलब्ध करून देण्यात आलेले असताना केवळ राजकीय श्रेय लाटण्यासाठी काही विधानसभा मतदारसंघातील कामगारांचे साहित्य संच वाटप रखडले.
या कार्यालयाच्या माध्यमातून कामगारांची प्रचंड मोठी पिळवणूक होते, प्रचंड मोठी अडवणूक होते, कामगारांवर प्रचंड मोठा अन्याय होतो. आज लोकशाही या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने आपण या कामगार कार्यालयावर येऊन धडकलेलो आहे. आता ज्या पद्धतीने सांगितलं की हे कामगार कार्यालय नाही, हे भ्रष्टाचाराचा अड्डा झालंय, हे कामगार कार्यालय सत्ता निश्चितपणे हे करतायत. त्यामुळं आज आपण ही आपली एक झलक आहे, ही सुरुवात आहे. या कामगार कार्यालयाला आज आपण जाब विचारण्यासाठी आपण सगळे इथं आलेलो आहोत. आणि कामगार कार्यालयाने जोपर्यंत तुम्हा आम्हाला आमच्या मनाचं समाधान करत नाहीत, जोपर्यंत इथल्या ज्या अनंत अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून कामगार कार्यालय आपल्याला सांगत नाही की या अडचणी कशा सोडवतील, तोपर्यंत आपण इथून जाणार नाही. आणि या कामगार कार्यालयातल्या अधिकाऱ्यांना देखील आपण इथून जाऊ देणार नाहीये. या कामगार कार्यालयामध्ये जे अधिकारी बसलेले आहेत, पोलिसांचं संरक्षण घेऊन ते आत पळून गेलेत, कारण ते कशाचे उत्तर देऊ शकत नव्हते, कशाचे उत्तर त्यांच्याकडे नव्हतं. त्यामुळं जोपर्यंत आपल्या प्रश्नांची उत्तरं भेटत नाहीत, कामगारांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत आपणही जाणार नाही आणि त्यांना देखील या कार्यालयातून.